नमस्ते, सर्वप्रथम सर्वांना दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळी लवकरच येत आहे, तर आज दिवाळीच्या निमित्ताने मी सगळ्यात पहिला पदार्थ गोडाचा म्हणून तुमच्याकरता शंकरपाळ्यांची ही रेसिपी शेअर करत आहे. तर शंकरपाळ्या अगदी मऊ, खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी कशी बनवायची आज आपण ते पाहणार आहोत. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, तर वजनी प्रमाण अर्धा किलो आहे. तुम्हाला वाटीचं प्रमाण पण मी सांगते. हे बघा, आता मेजरमेंट कपमधला मी हा कप इथे सेट केलेला आहे. ज्या कपावरती 240 ml असं लिहिलेलं असतं तो कप मी सेट केलेला आहे. जर तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही अशा प्रकारची वाटी घ्या की ज्या वाटीने मोजल्यावरती आपलं हे अर्धा किलोचं पीठ 3 वाट्या भरेल, एवढी तुम्हाला मोठी वाटी घ्यायची आहे. त्याप्रमाणे आपण पुढचं पाण्याचं, साखरेचं आणि तुपाचं प्रमाण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही प्रमाण घेताना अगदी योग्य घ्या, म्हणजे तुमची शंकरपाळी बिलकुल बिघडणार नाही आणि अगदी लेयर्सवाली छान बनेल. तर आता मी ह्या कपाने 3 कप बरोबर भरून अर्धा किलो हा मैदा घेणार आहे. हा कप पूर्ण 3 कप भरून मी मैदा घेतला म्हणजे तो पूर्ण अर्धा किलो होतो. आता आपण आणि स्वच्छ आपण याला व्यवस्थित गाळून घेणार आहोत मैद्याच्या गाळणीने, म्हणजे कुठेही कचरा राहणार नाही. हे बघा, हा एक कप मोठा मी फुल भरून घ्यायचा आहे आपल्याला, ते बरोबर 3 कप भरतात. 2 कप याला पहिले गाळून घेते मी. हे बघा, हा तिसरा कप, म्हणजे हा मेजरमेंटच्या हिशोबाने 1 कपचं जे माप आहे ना, याचे 3 कप बरोबर भरून मी घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर ह्याच कपाने आपण पुढचं इन्ग्रेडियंट्स मापूया. तूप किंवा साखर किंवा पाणी कुठलंही व्यवस्थित चाळून घ्यायचं आपल्याला हे पीठ. याच्यामुळे अगदी तुमच्या शंकरपाळ्या छान खुसखुशीत बनतील आणि त्याला छान लेयर्स पण येतील. तुमचं प्रमाण जर योग्य राहिलं तुमच्या शंकरपाळ्या पण छान बनतील. आता आपण याच्यात टाकणार आहोत थोडंसं मीठ. मीठ जास्त पण नका टाकू, अगदी थोडं चिमूटभर, म्हणजे कसं आहे आपली शंकरपाळी गोड जरी असली तरी पण त्याला थोडंसं मीठ टाकल्यामुळे छान टेस्ट येणार आहे. आता ज्या कपाने आपण पीठ मोजलेलं आहे त्याच कपाने बरोबर अर्धा कप आपल्याला वितळलेलं तूप घ्यायचं आहे. हे तूप तुम्ही घट्ट घेऊ नका, अगदी मस्त छान कडकडीत गरम करून आपल्याला तुपाचं त्याच्यामध्ये मोहन घालायचं आहे. मी हे तूप अगदी छान कडकडीत गरम केलेलं आहे आणि अर्धा मी कप तूप घेतलेलं आहे, ते आपण याच्यावरती पिठावरती पूर्ण ओतून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या शंकरपाळीला खूप छान लेयर्स येतील आणि आपली शंकरपाळी अगदी छान खुसखुशीत बनेल. तुम्ही प्रमाण अगदी योग्य घ्या. तुपाचं प्रमाण तुम्ही अगदी जास्त पण नाही करायचं आहे आणि कमी पण नाही करायचं आहे. जास्त जर केलं तर तुमची शंकरपाळी ही तेलामध्ये विरघळू शकेल आणि कमी केल्यावरती ती खुसखुशीत बनणार नाही, कडक राहील. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टीची काळजी घ्या. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करूया पिठामध्ये तूप. आणि तूप घेताना ना पातळ घ्यायचं आहे आपल्याला, वितळलेलं, बिलकुल घट्ट तूप घ्यायचं नाही आहे. आता आपण हातानेच करून घेऊया आणि व्यवस्थित याला पूर्ण पिठाला तूप आपल्याला चोळून घ्यायचं आहे.
हे बघा, अगदी छान मी तूप संपूर्ण पिठाला हे चोळून घेतलेलं आहे. तुम्हाला अगदी दिसूनच येईल हे की आपल्याला असं हलका याचा गोळी अशी बांधता आली पाहिजे. हे बघा, म्हणजे आपल्या पिठाला अगदी व्यवस्थित हे मोहन लागलेलं आहे. याच्यामुळे आपली शंकरपाळी पण खूप छान टेस्टी बनणार आहे, खुसखुशीत बनणार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता ज्या कपाने आपण पीठ आणि तूप मापलेलं होतं त्याच कपाने मी 0.75 कप साखर घेतलेली आहे. तर आपल्याला ही साखर एका पातेल्यात काढून घ्यायची आहे आणि त्याच कपाने आपल्याला 0.75 कप बरोबर जेवढी साखर तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा, 0.75 कप साखर आणि 0.75 कप पाणी. आता आपल्याला हे गॅसवरती फक्त साखर वितळेस तोपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवून याला गरम करायचं आहे. हे बघा, आता मी गॅसवर ठेवले याला. आता आपल्याला याला फक्त साखर वितळेस तोपर्यंत गरम करून घ्यायचा आहे. याचा ना पाक बनवायचा आहे ना जास्त याला उकळायचं आहे. फक्त आपल्याला साखर वितळेस तोपर्यंत गॅसवर गरम करायचं आहे. मी सांगितलेले प्रमाण अगदी योग्य आहे. हे प्रमाण घेऊन तुम्ही शंकरपाळी नक्की करून बघा. तुमची शंकरपाळी खरंच खूप छान खुसखुशीत होईल. अगदी योग्य प्रमाण घेतलं ना तर शंकरपाळी चुकायचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे तुम्ही हे प्रमाण घेऊन शंकरपाळी नक्की करून बघा. हे बघा, आता आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण आपलं थंड होऊ द्यायचं आहे. मग आपण पिठामध्ये मिक्स करूया. हे बघा, आता आपलं साखरेचं आणि पाण्याचं हे मिश्रण अगदी थंड झालेलं आहे व्यवस्थित आणि पूर्णपणे साखर विरघळलेली पण आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्या ह्या पिठामध्ये आपण ज्याला छान तूप लावून घेतलं होतं ना मैद्याला, त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी थोडं थोडं करून टाकायचं. जास्त पण एकदम टाकू नका. आता हे पाणी मी थोडं गाळून घेणार आहे. कधी कधी काय कचरा वगैरे असू शकतो, त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आपल्याला याला मळत जायचं आहे. जास्त पण असं जोर लावून मळू नका, तुम्ही हलक्या हाताने ह्या पिठाला मळा, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना छान लेयर्स येतील. ज्याप्रमाणे मी करते ना व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे तुम्ही पीठ भिजायचं आहे आपल्याला. हे बघा, तर फक्त आपल्याला असं एकत्र आणायचं आहे पिठाला आणि व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी टाकेल मी याच्यामध्ये. पाण्याचं प्रमाण अगदी योग्यच आहे, पण कसं आहे टाकताना तुम्ही एकदम जास्त ओतू नका. कधी कधी पाणी थोडंसं कमी पण लागू शकतं, कधी जास्त पण लागू शकतं. त्याच्यामुळे ना पाणी टाकताना थोडं थोडं कमीच टाका, म्हणजे आपल्याला अंदाज कळेल. हे बघा, मला बरोबर मी घेतलेलं तेवढं पूर्ण पाणी लागलेलं आहे साखरेचं. अशा प्रकारे तुम्हाला गोळा मळून घ्यायचा आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, म्हणजे आपल्याला नंतर शंकरपाळीची लाटा आली पाहिजे. आता आपल्याला ह्या पिठाला मी फक्त असा गोळा करून घेतलेला आहे, जास्त मी याला घट्ट मळलेलं नाही आहे. आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनिटांकरता बाजूला. तुम्ही याच्यापेक्षा जास्त वेळसुद्धा झाकून ठेवू शकता, पण मी 15 मिनिटं ठेवणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपली शंकरपाळी अगदी छान बनेल. आता आपण याला झाकून ठेवूया 15 मिनिटांकरता. हे बघा, 15 मिनिटं झालेलं आहे. आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता आपण याला अजून थोडंसं मसळून घेऊया असं हलक्या हाताने आणि आपण याच्या शंकरपाळ्या करायला घेऊया.
आता मी याचे 3 पार्ट करेन. तुम्ही 2 पार्टमध्ये सुद्धा मोठी अशी पोळी लाटून करू शकता. आता मी 3 करते. हे बघा, अशा प्रकारे आता आपण एका गोळ्याचे बाकीचे गोळे आपण झाकून ठेवूया आणि आपण एका गोळ्याचे आता शंकरपाळी लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण गोळा एकत्र आणायचा आहे. आता पोळपाटवर आपण हा गोळा ठेवायचा आपला. याला अगदी असं गोल गिटिंग करायची गरज नाही, आपोआप याला आतमध्ये लेयर सुटतात, त्याच्यामुळे याला जास्त मसाळायचा नाही आहे आपल्याला. आता आपल्याला याला जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही, अगदी मीडियम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर याला अगदी छान भरपूर लेयर येण्याकरता तुम्हाला मी एक ट्रिक सांगणार आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. हे बघा, आता आपल्या शंकरपाळीला लेयर्स येण्याकरता आपल्याला काय आयडिया करायची आहे, आपल्याला इथून असं फोल्ड करायचं आहे, मग इथून मग असं फोल्ड करूया, मग त्यानंतर वरतून खाली परत असं, आणि परत आपल्याला याला फोल्ड करून आपल्याला याची अशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपल्या शंकरपाळीला अगदी छान लेयर्स येतील. तुम्ही चौकोनी आकाराचे लाटा, नाही तर मग तुम्ही गोल आकाराचे लाटा, कसे लाटा. हे बघा, अशा प्रकारे लाटून घेतलेलं आहे मी. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही याचे चारही कोपरे असे काढू शकतात किंवा नाही काढले तरी काही हरकत नाही, ते सुद्धा अगदी छान तळले जातात. आता आपण याला तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारामध्ये हिला कट करू शकतात, छोटे मोठे तुम्ही कसंही हिला कापू शकता. तुम्हाला मी आता याची हे पण दाखवते की मी कितपत याला जाड ठेवलेलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवते. किंवा तुम्ही याला पिझ्झा कटरने सुद्धा कट करू शकतात.
चला आता आपण आपल्या गाण्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दोघांनी उभं राहायचंय.
छोटे मोठे तुम्ही कसंही हिला कट करू शकतात. कारण की ती तळल्यानंतर अगदी छान फुलते. हे बघा, अगदी छान मी याला कट करून घेतलेलं आहे आणि इतपत तुम्हाला हे जाड ठेवायचं आहे, त्याच्यामुळे आपली शंकरपाळी अगदी छान कुसकुशीत येईल आणि त्याला लेयर्स पण छान येतील. तुम्ही याच्यापेक्षा बारीक पातळही ठेवू शकता, जशी तुमची आवड असेल तशी तुम्ही याला करू शकता. आता आपण याला काढून घेऊया. आता आपण याला मोकळं करून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीच्या पिठाच्या पण आपण शंकरपाळ्या बनवून घेऊया. तुम्ही एका वेळी एक पोळीसुद्धा बनवू शकता किंवा बाकी सगळ्या पोळ्यांचे तुम्ही बनवून ठेवू शकतात आणि सगळ्या एकदम तुम्ही तळू शकतात, किंवा 2 जणी असतील तर तुम्ही एक जण लाटू शकता आणि एक जण तळू पण शकतात, तसंही चालेल. करून जरी ठेवल्या आणि नंतर तळल्या तरी पण काही हरकत नाही, तरी पण त्या छानच बनतात. आता मी पण बाकीच्या सगळ्या बनवून घेते आणि मग सगळ्या आपण तळूया.
हे बघा, इथे मी सगळ्या शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण एका साईडला तेल गरम करत ठेवूया. आता गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करून मी तेल गरम करून घेतलेलं आहे. जास्त पण तुम्हाला तेल कडकडत गरम करायचं नाही आहे, अगदी थोडं मीडियम करायचं आहे. आणि आपल्याला कसं चेक करायचं आहे, थोडीशी इथे गोळी टाकल्यावरती अशी ती हे बघा अशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये आपलं तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम ना लो करायची आहे आणि आपल्याला आपल्या शंकरपाळ्या याच्यामध्ये सोडायचे आहे. एका वेळी तुम्ही जास्त शंकरपाळ्या सोडू नका, जेवढे तुमच्या कढईत ना मावतील तेवढंच तुम्ही शंकरपाळ्या याच्यामध्ये टाका. एका वेळी जास्त जर टाकलं ना तर मग आपल्या शंकरपाळ्या ह्याबरोबर तळल्या जात नाही आणि तेल आपलं थंड होण्याची शक्यता असते. हे बघा, अशा चौथ्यामध्ये घेऊन आपल्याला ते सोडायचे आहे आणि गॅसची फ्लेम लोवर आपल्याला ठेवून शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला लगेच याला हलवायचं नाही आहे, थोडंसं याला 1 मिनटं होऊ द्यायचं आहे, नंतर मग आपण याला चमच्याने हलवूया. शंकरपाळ्या बनवण्यापेक्षा शंकरपाळ्या तळायला जरा त्याला वेळ लागतो, तेव्हाच आपल्या शंकरपाळ्या अगदी छान बनतात. हे बघा, आता मी असे चमच्याने याला अशा मोकळ्या करून घेणार आहे आणि आपल्याला मध्ये मध्ये सुद्धा ह्या हलवत राहायच्या आहेत, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या अगदी आतमध्ये सुद्धा छान होतील आणि बाहेरून मग क्रिस्पी होतील. जर तुम्ही जास्त कडक तेलात जर सोडल्या तर त्या वरतून तर क्रिस्पी बनतीलच, पण त्या आतमध्ये कच्च्या राहतील. त्याच्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्या. आता आपल्याला हिला होऊ द्यायचे आहे शंकरपाळ्यांना थोड्याशा मंद आचेवरती. मध्ये मध्ये तुम्ही याला वर खाली असं करत जा, म्हणजे अगदी वरून खालपर्यंत त्याचा आपल्या शंकरपाळीचा एकसारखा कलर यायला पाहिजे. त्याच्यामुळे आपली शंकरपाळी दिसायला पण अगदी छान दिसेल. बघा, आता आपण शंकरपाळ्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण हे बघा अशा प्रकारचे याचा मी कलर येऊ दिलेला आहे. तुम्हाला तर वाटेल हा कलर थोडासा कमी आहे, पण या शंकरपाळ्या तळल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस चालू राहते. त्याच्यामुळे तुम्ही याला जास्त डार्क कलर येस तोपर्यंत तळू नका, आपोआप नंतर याचा कलर थोडासा डार्क होईल. हे बघा, अशा प्रकारे मी तळून घेतलेला आहे आणि किती छान अगदी टम्म फुललेल्या आहेत त्या, अगदी मस्त छान ते लेयर्स दिसते, तुम्ही पाहू शकताय शंकरपाळ्यांना आपल्या. आता आपण यांना काढून घेऊया आणि थंड होऊ देऊया. अशा प्रकारे बाकीचे सुद्धा तळून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपल्या केलेल्या शंकरपाळ्यांची साईज तुम्ही पाहू शकता आणि आपल्या फुललेल्या शंकरपाळ्याची तुम्ही साईज पाहू शकताय. अगदी किती छान टम्म फुललेल्या आहेत, अगदी डबल याची साईज झालेली आहे तळून. आणि हे लागल्या पूर्ण थंड झाल्यानंतर सुद्धा हे अगदी छान बनले. आता हे गरम आहे त्याच्यामुळे मी यांना तुम्हाला नंतर सगळं एकदम करून दाखवेल आणि तुम्हाला दाखवेल की हे किती छान क्रिस्पी बनलेले आहेत. हो, दुसरी बॅच पण टाकून घेतलेली आहे मी. तुम्ही फक्त तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला गॅसची फ्लेमला एकदम लो टू मीडियम फ्लेमवरच शंकरपाळ्या आपल्याला तळायच्या आहेत. अगदी फास्ट गॅस करून तुम्ही बिलकुल शंकरपाळ्या तळू नका, त्याला तळायला जरा वेळ लागतो, तेव्हाच तुमची शंकरपाळी अगदी छान पदर सुटलेली आणि लेयर्सने भरलेली अगदी मस्त अशी दिसेल, तेव्हाच ती शंकरपाळी खुसखुशीत पण लागेल आणि क्रिस्पी पण लागेल. हे बघा, आणि ते असं मध्ये मध्ये आपल्याला हलवायचं आहे. शंकरपाळ्या करायला थोडा पेशन्स लागतो, तेव्हाच ते अगदी छान बनतात. हे बघा, इथे मी सगळ्या शंकरपाळ्या अगदी तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या प्रत्येक शंकरपाळीला अगदी छान असे लेयर्स आलेले आहेत. आपण घेतलेली योग्य प्रमाण आणि तुम्हाला मी ज्याप्रमाणे करून दाखवले लाटताना त्याप्रमाणेच तुम्ही करा, म्हणजे तुमच्याही शंकरपाळीला अगदी छान असे एक एक लेयर्स दिसतील. हे बघा, आणि ते अगदी मस्त दुप्पट झालेलं आहे आणि झाल्यावरती पण अगदी मस्त छान खुसखुशीत होतात. आतमध्ये सुद्धा अगदी लेअर दिसून येतात आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला हे याचे योग्य प्रमाण कळेल आणि सगळेजण अशा प्रकारे योग्य प्रमाण घेऊन शंकरपाळ्या करू शकतील. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या ह्या रेसिपीला शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि परत एकदा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.